नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ कोल्हापूर गणित विषय समितीमार्फत रामानुजन गणित प्रावीण्य परीक्षा 5वी आणि 8वीसाठी घेतली गेली. या ठिकाणी त्यामध्ये प्रावीण्यपात्र ठरलेले विद्यार्थी आहेत 5वी आणि 8वीचे, त्यांच्यासाठी फेब्रुवारीमध्ये गणित प्रज्ञा परीक्षा घेतली जाणार आहे. या ठिकाणी प्रज्ञा प्रश्नपत्रिका 2023ची आपण सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. अभ्यासक्रम तो स्वरूप अशा पद्धतीचं असतं, त्यामुळं होणाऱ्या परीक्षेसाठी निश्चितच उपयोग होणार आहे. 8 प्रश्न आपण सोडवलेले आहेत. 9वा प्रश्न या ठिकाणी ए, नवव्यातला ए 3 गुणांचा आहे. जर ए बरोबर एक्स अधिक वाय वजा झेड, बी बरोबर एक्स वजा वाय अधिक झेड, तर ए घन बी अधिक 2 ए वर्ग बी वर्ग अधिक बी घन ए छेद ए बी याची किंमत काढायची आहे. या ठिकाणी ए घन बी अधिक 2 ए घन बी वर्ग 2 ए वर्ग बी वर्ग अधिक बी घन ए छेद ए बी अंशातून ए बी सामायिक काढलेला आहे. या ठिकाणी ए बी सामायिक काढल्यानंतर या ठिकाणी बी बाहेर आहेच, ए घनमधनं एक ए बाहेर काढल्यामुळे ए वर्ग आत राहिला, अधिक ए वर्ग बी वर्गमधून सामायिक ए बी, त्यामुळं आत 2 ए बी मधलं पद आहे आणि अधिक इथं बी वर्ग राहिलेला आहे. त्यामुळं ए बीला ए बी गेल्यानंतर ए वर्ग अधिक 2 ए बी अधिक बी वर्ग हा राहिलेला भाग आहे आणि हा विस्तार कुणाचा आहे तर ए अधिक बी कंसाचा वर्गचा विस्तार आहे. त्यामुळं एची किंमत एक्स अधिक वाय वजा झेड दिलेली आहे आणि या ठिकाणी बीची किंमत एक्स वजा वाय अधिक झेड दिलेली आहे. एची एक्स अधिक वाय वजा झेड आणि बीची एक्स वजा वाय अधिक झेड किमती घातल्यानंतर या ठिकाणी अधिक वाय वजा वाय वजा झेड अधिक झेड निघून जात आहेत आणि त्यामुळं फक्त एक्स अधिक एक्स 2 एक्स आणि कंसाचा वर्ग, मग 2 एक्सचा वर्ग 4 आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग 4 एक्स वर्ग ही याची किंमत आहे. ओके, ज्याची किंमत काढायला सांगितली आहे, याची किंमत काढायला सांगितली आहे, त्याची किंमत आपल्याला मिळाली आहे 4 एक्स वर्ग. ओके, आता या ठिकाणी बी आहे, वर्गमुळात 27 सेमी बाजू असलेला समभुज त्रिकोण ABC काढायचे आहे. 3 गुणांचा प्रश्न आहे. Construct an equilateral triangle ABC whose side is √27 centimetre. या ठिकाणी पायथागोरसचं प्रमेय आपण वापरलं तर आपल्या लक्षात येईल की पायावर्ग बरोबर ही जर आकृती आपण पाहिली तर PQR या ठिकाणी P हा काटकोन आहे, त्यामुळे या काटकोन त्रिकोणामध्ये पाया 3 सेमी घेतलेला आहे आणि हा जो कर्ण आहे काटकोनासमोरील भुजा हा 6 सेंटीमीटर घेतलेला आहे. याचं कारण असं की पायथागोरसच्या प्रमेयाचा वापर करून कर्णाच्या वर्गातनं दिलेल्या बाजूचा वर्ग वजा केल्यानंतर आपल्याला त्याचं वर्गमूळ काढल्यानंतर आपल्याला उंची मिळते, PR मिळते. म्हणजे 6चा वर्ग 36, 3चा वर्ग 9, 36मधनं 9 गेले 27 उरले आणि 27चं वर्गमूळ वर्गमुळा 7 27, वर्गमुळा 27 सेमी एवढी या ठिकाणी वर्तुळ कंपासमध्ये अंतर घ्यायचं आहे. हे आता वर्गमुळा 27 झालेलं आहे. आता या ठिकाणी वर्गमुळा 27 सेमी पायथागोरसने मिळवले, सविस्तर मांडणी केलेली आहे. पाया 3 वर्ग होता, उंची वर्ग काढायचे आहे. कर्ण 6 वर्ग, 3चा वर्ग 9, 6चा वर्ग 36, उंची वर्ग काढताना 9 पलीकडे गेले, 36मधनं 9 गेले 27, उंची वर्ग बरोबर 27, उंची वर्गच वर्ग उंची आणि 27 वर्गमुळा 27 सेमी. म्हणजे अशा पद्धतीनं पायथागोरसच्या प्रमेयाचा वापर करून उंची वर्गमुळात 27 सेमी येतेच कधी, कर्ण 6 सेंटीमीटर आणि पाया 3 सेंटीमीटर घेतल्यानंतर पायथागोरसच्या प्रमेयाचा वापर करून. वर्तुळ कंपासमध्ये हे वर्गमुळात 27 आहे. ओके, वर्गमुळात 27 आणि मग BC वर्गमुळात 27 आहेच. पहा वर्गमुळात 27 आहे आणि मग या ठिकाणी बी केंद्र घेऊन वर्गमुळात 27 सेमी हा चाप मारलेला आहे. त्याच अंतरानं चाप मारलेला आहे सी केंद्र घेऊन आणि छेदन बिंदूपासून ए मिळवला आहे. साहजिकच या ठिकाणी तिन्हीच्या तिन्ही बाजू समान आहेत, BC, AC आणि AB समान आहेत. म्हणजे वर्गमुळात 27 सेमी तिन्हीच्या तिन्ही बाजू आहेत, त्यामुळे हा त्रिकोण समभुज त्रिकोण ABC आहे. अशा पद्धतीने तो कन्स्ट्रक्ट करायचा, अशा पद्धतीने रचना करायची आहे. सी आहे, जर वर्गमुळात 399 वर्ग अधिक पी छेद 1600 हे वर्गमुळात आहे पूर्ण बरोबर 10, तर पीची किंमत काढा. या ठिकाणी if root 399 square plus P upon 1600 is equal to 10, then find P. आता या ठिकाणी दोन्ही बाजूचा वर्ग केलेला आहे. साहजिकच दोन्ही बाजूचा वर्ग केल्यामुळं या ठिकाणी वर्गमुळाचं चिन्ह निघून जाणार आहे. त्यामुळं 10चा वर्ग 100 आणि डाव्या बाजूला 399 वर्ग अधिक पी छेद 1600 वर्ग केल्यानंतर आणि हा भागिले 1600 आहे तो पलीकडं 100ला गुणिले गेल्यानंतर 1,60,000 होणार, 1,60,000 होणार आहे. म्हणजे 399 वर्ग अधिक पी बरोबर 1,60,000. आता हा 60,000 तसाच 399 वर्ग पलीकडे गेल्यानंतर 300 वजा 399 वर्ग होणार आहे पी बरोबर. मग 1,60,000 हा या ठिकाणी 1,60,000 हा 400चा वर्ग आहे. 400 गुणिले 400 1,60,000 वजा 399 वर्ग म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग या स्वरूपात ते बसलेलं आहे. म्हणजे एका कंसात 400 अधिक 399, दुसऱ्या कंसात 400 वजा 399, 400 अधिक 399 799 आणि 400मधून 399 गेले 1, म्हणजे पीची किंमत 799 गुणिले 1, 799 1 799, पी बरोबर 799. ओके, पुढे या ठिकाणी 10वा प्रश्न आहे, भागाकार करा व बाकी लिहा. Divide and write the quotient and remainder. एचा चौथा घात वजा ए घन वजा ए वजा ए वर्ग अधिक ए भागिले ए वर्ग वजा 2. या ठिकाणी उत्तराच्या क्रमाने लिहायचं आहे. एचा चौथा घात वजा ए घन वजा ए वर्ग वजा ए अधिक ए लिहिलेला आहे आणि त्याला भागिले ए वर्ग वजा 2. या ठिकाणी एचा चौथा घात येण्यासाठी ए वर्गला ए वर्गनं गुणावं लागतंय, त्यामुळे ए वर्ग गुणिले ए वर्ग एचा चौथा आणि मग ए वर्ग वजा 2 वजा 2 ए वर्ग. स्वरूपात त्याच्या खाली स्वरूपपद लिहिलं, एच्या चौथ्याखाली एचा चौथा घात वजा करायचा आहे, हे अधिकचं वजा वजाचं अधिक, बदललेले चिन्ह विचारात घ्यायचं. इथं 0 वजा ए घन तसाच उतरून घ्यायचा. या ठिकाणी वजा अधिक 2 ए वर्गमधून या ठिकाणी पुन्हा एकदा पहा, उतरत्या क्रमाने मांडलेले आहेत. एचा चौथा घात वजा ए घन वजा ए वर्ग वजा ए अधिक ए. ए वर्गचा भाग का लागला तर एचा चौथा मिळावा म्हणून, म्हणजे ए वर्ग गुणिले एचा वर्ग एचा चौथा, ए वर्ग गुणिले वजा 2 वजा 2 ए वर्ग. त्यामुळे चिन्ह बदललं, वजाच अधिक झालं, त्यामुळे अधिक 2 ए वर्गमधनं वजा ए वर्ग गेला, ए वर्ग राहिला आणि हा वजा ए घन उतरून घेतला, इथे गेले ते ए घन एचा चौथा वजा एचा चौथा, वरचा घेतला वजा ए. आता ए घनचं चिन्ह वजा आहे म्हणून वजाचाच भाग लागला, वजा चिन्हाचाच. त्यामुळे ए घन येण्यासाठी ए वर्गला फक्त एन गुणावं लागेल, म्हणजे ए गुणिले ए वर्ग ए घन हे वजा चिन्ह आहे आणि वजा वजा अधिक ए गुणिले 2 2 ए वजा एच्या खाली याच्या स्वरूपात, त्याच्या खाली स्वरूपात चिन्ह बदलायचं आहे. अधिक 2 एचं वजा झालं, त्यामुळे वजा 2 ए वजा ए वजा 3 ए अधिक ए वर्ग तसाच अधिक ए वरचा उतरून घेतला. इथं ए वर्ग येण्यासाठी ए वर्गला 1 गुणा लागेल आणि हे चिन्ह ए वर्गाचं अधिक आहे, त्यामुळं भागाकार अधिकचा अधिक एकचा. आता 1ला ए वर्ग वजा 2 न गुणल्यानंतर ए वर्ग वजा 2. ओके, स्वरूपात त्याच्या खाली स्वरूपपद लिहायचं. अधिक एकच्या खाली वजा 2 लावला, चिन्ह बदलल्यानंतर अधिक 2 अधिक 1 अधिक 3 आणि वजा 3 हे तसंच. ओके, म्हणजे बाकी वजा 3 हे अधिक 3 आणि भागाकार ए वर्ग वजा ए अधिक 1, ए वर्ग वजा ए अधिक 1. ओके, बी आहे त्यातला 3 गुणांचा आकृतीत त्रिकोण ABC मध्ये बी हा काटकोन आहे. बी म्हणजे ए अधिक 4 आणि बी अधिक 4 म्हणजे सी अधिक 8, म्हणजे बी बरोबर ए अधिक 4 बरोबर सी अधिक 8. तर ए बी सीच्या किमती काढा. In figure triangle ABC is equal to 90 degree, B is equal to A plus 4 is equal to C plus 8, then find the value of A B C. Okay, या ठिकाणी बी बरोबर ए अधिक 4 बरोबर सी अधिक 8 म्हणजेच बीची किंमत ए अधिक 4 पण आहे. आणि मग बीची किंमत ए अधिक 4 आहेच, पण हे दोघं समान आहेत ना, ए अधिक 4 बरोबर सी अधिक 8, त्यामुळं सीची किंमत यावरून काढताना हा तिथंच सी ठेवलेला आहे. ए अधिक 4 मागं घेतलेले, ए अधिक 4 हा 8 मागे घेतलेत, सी तिथे ठेवला आहे, त्यामुळे ए अधिक 4 वजा 8 वजा 8 अधिक 4 वजा 4, सीची किंमत ए वजा 4. आता त्रिकोण ABC मध्ये पायथागोरसचं प्रमेय वापरलं आपण तर कर्ण बी आहे, काटकोन करणाऱ्या बाजू ए आणि सी आहे, त्यामुळे बी वर्ग बरोबर ए वर्ग अधिक सी वर्ग, बी वर्ग बरोबर ए वर्ग अधिक सी वर्ग म्हणजेच ए सी वर्ग, ए सी वर्ग अधिक ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग, किमती घालून बी वर्ग बरोबर सी वर्ग अधिक ए वर्ग. बी आहे या ठिकाणी ए अधिक 4 लिहिली किंमत, ए बी म्हणजे सी वर्ग, सी आहे ए वजा 4 लिहिली ए वजा 4 कंसाचा वर्ग आणि ए वर्ग तसाच. ओके, ए अधिक 4 कंसाचा वर्ग ए वर्ग अधिक 8 ए अधिक 16 विस्तार सूत्र बरोबर ए वजा 4 कंसाचा वर्ग ए वर्ग वजा 8 ए अधिक 16 अधिक ए वर्ग, हा दोन्ही बाजूचे ए वर्ग ए वर्ग गेले, त्यामुळे हा ए वर्ग तिथंच आहे, अधिक 8 पलीकडे गेले आणि या ठिकाणी अधिक हा अधिक 8 पलीकडे गेल्यानंतर वजा 8 वजा 8 झाले, कारण अधिक 16 अधिक 16 पण दोन्ही बाजूस गेले. पुन्हा एकदा बघा, ए वर्ग ए वर्ग गेले, 16 16 गेले, ए वर्ग तिथंच आहे, वजा 8 तिथंच आहे त्या बाजूला, ए वर्ग वजा 8 आहे आणि अधिक 8 ए पण उजव्या बाजूला घेतला, डावी बाजू 0, त्यामुळे ए वर्ग वजा 8 ए वजा 8 ए वजा 16 ए, ए वर्ग वजा 16 ए बरोबर 0, ए सामाय काढला दोघातनं, ए कंसात ए वजा 16 बरोबर 0, एकदा ए 0 दाखवायचा, त्यानंतर ए वजा 16 बरोबर 0, वजा 16 पलीकडे गेला अधिक 16, ए बरोबर 16, पण ए हा 0 नाही, A is not equal 0 स्वीकारायचं नाही, A is not equal to 0. Okay, A बरोबर 16. आता बी काय दिलं आहे, ए अधिक 4, त्यामुळे 16 एची किंमत निघाला, बी बरोबर 16 एची किंमत आहे 16 अधिक 4 20, बीची किंमत 20, सीची किंमत ए वजा 4, ए काय आहे 16, 16 वजा 4 12, म्हणजे बी 20 निघाला, सी 12 मिळाला आणि ए 16 मिळाला, ए 16 बी 20 आणि सी 12, अशा पद्धतीने या किमती काढलेल्या आहेत. ओके, शेवटचा प्रश्न, एका इष्टिका चित्तीची लांबी, रुंदी आणि उंची यांची बेरीज 48 आहे, 48 सेमी आहे आणि त्यांच्या कर्णाची लांबी 38 सेमी आहे, तर इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ काढा. The sum of length, breadth and height of a cuboid is 48 centimetre and length of its diagonal is 38 centimetre. Find the total surface area of cuboid. आता ही इष्टिका चित्ती आहे आणि त्याचा कर्ण हा आहे जोडलेला, पहा हा कर्ण. आता इष्टिका चित्तीचा कर्ण काढतानाच वर्गमुळात ही लांबी ए आहे, रुंदी बी आहे, उंची सी आहे. एल बरोबर वर्गमुळात ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग. एल 38 कर्ण दिला आहे. ओके, 38 बरोबर वर्गमुळात ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग. दोन्ही बाजूचा वर्ग केला तर वर्गमुळात चिन्ह निघून गेलं, त्यामुळे आतला भाग ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग बरोबर 38चा वर्ग. आता या ठिकाणी ए अधिक बी अधिक सी 48 दिलेलं आहे, कारण लांबी, रुंदी आणि उंची यांची बेरीज 48 दिलेली आहे. ओके, त्यामुळे आपण सूत्र वापरलं ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग. इथं ए अधिक बी अधिक सी लांबी रुंदी उंची यांची बेरीज दिल्या 48, दोन्ही बाजूचा वर्ग केला, ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर 48 वर्ग, याचा विस्तार लिहिला ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक 2 ए बी अधिक 2 बी सी अधिक 2 ए सी, 48 वर्ग 2304. ओके, त्यानंतर हा ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग म्हणजे या ठिकाणी त्याच्या कर्णाची लांबी 38 आहे, कर्णाची लांबी 38 आहे म्हणजेच ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग इथं 38 आहे. ओके, 38चा वर्ग, 38 कर्णाची लांबी आहे, पण ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्गाची किंमतच 38 वर्ग आहे. दोन्ही बाजूचा वर्ग केल्यामुळं इथं दोन्ही बाजूचा वर्ग केल्यामुळं म्हणून ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग 38 वर्ग. आणि इष्टिका चित्तीचं वक्र, इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ 2 ए बी अधिक 2 बी सी अधिक 2 ए सी, लांबी रुंदी यांच्या गुणाकाराची दुप्पट, रुंदी गुणिले या ठिकाणी ही उंची आहे सी समजा 2 बी सी आणि अधिक लांबी गुणिले उंची याची दुप्पट 2 ए बी अधिक 2 बी सी अधिक 2 ए सी हे एकूण पृष्ठफळ आहे. मग एकूण पृष्ठफळ त्याच्या मागं याची किंमत 38 वर्ग, पलीकडे 2304. आता 38चा वर्ग 1444 आहे, त्यामुळं 1444 38चा वर्ग पलीकडे गेल्यानंतर 2304मधनं वजा होणार आहे, त्यामुळे एकूण पृष्ठफळ बरोबर 2304 वजा 1444 बरोबर 860. ही वजाबाकी 4 4 गेले 0, 10मधून 4 गेले उरले 6 आणि 23मधून 14 आणि 1 5 गेले उरले 8, 23मधून 15 गेले, 14 आणि 1 15 गेले, 15 8 23, 860 चौसेमी. इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ 860 चौसेमी. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. प्रश्नपत्रिका 2023ची गणित प्रज्ञेची संपलेली आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि आपल्या विद्यार्थ्यांना सर्व मित्रपरिवाराला आठवीतल्या पाठवून जे काय सिलेक्ट झालेले आहेत, ज्यांची निवड झाल्या गणित प्रज्ञासाठी त्यांना पाठवून त्यांचाही सराव चांगला होऊ दे, त्यांची गुणवत्ता वाढू दे. धन्यवाद.